वासन टोयोटा कंपनीच्या वतीने संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले गावचे सरपंच श्री नामदेव कुंडाजी सन्मान संगमनेर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू आणि भगिनींचा वासन टोयोटा कंपनीने सन्मान आयोजित केला आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या जाणिवेतून वासन टोयोटा अहमदनगरचे सीईओ श्री जनक आहुजा यांच्या संकल्पनेतून आणि ऑपरेशन हेड श्री अनिश आहुजा यांच्या मार्गदर्शनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं या उपक्रमा अंतर्गत सावरगाव घुले या गावचे सरपंच श्री नामदेव गोंडाजी घुले यांचा सत्कारही करण्यात आला त्यांनी आपल्या गावात विविध उपक्रम राबवल्यात शासनाच्या विविध योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या याचबरोबर ग्राम सुधारणा करण्यासाठी सतत प्रयत्नशील ते राहिले त्यांच्या या कामाची दखल घेत वासन टोयोटा कंपनीच्या वतीने त्यांचा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सत्कारही करण्यात आला अशा प्रकारचे समाजाभिमुख कार्यक्रम वासन टोयोटा परिवारातर्फे नेहमीच आयोजित केले जातात यामध्ये वृक्ष लागवड गोर गरिबांना अन्नदान नेत्रदान शिबीर रक्तदान शिबीर नेत्ररोग तपासणी शिबिर सर्व रोग तपासणी शिबीर, शिबीर गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना खाऊ आणि शालेय साहित्याचं वाटप करणं असे अनेक सामाजिक उपक्रम वासन टोयोटा परिवारानं राबवले आहेत सरपंच हा गावचा प्रथम नागरिक आहे तो लोकशाहीतील गावाचा राजा आहे या राजाचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे या भावनेतून संगमनेर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनींचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला या कार्यक्रमात तालुक्यातील शंभरहून अधिक सरपंचांनी सहभाग घेतला यावेळेस सारेगमप ऑर्केस्ट्रानं सादर केलेल्या सुमधुर गीतांनी सरपंच बांधवांना मंत्रमुग्ध केलं सर्व सरपंच बांधवांनी यावेळेस स्नेहभोजन आयोजित केलेलं होतं कार्यक्रमाचे प्रास्ताविक गेस्ट एक्सपिरियन्स मॅनेजर श्री संदीप काकड यांनी केले सेल्स मॅनेजर श्री सौरभ क्षेत्री यांनी कंपनी बद्दल माहिती दिली तर आभार प्रदर्शन वासन टोयोटा अहमदनगरचे ऑपरेशन हेड अनिश आहुजा यांनी केले या प्रसंगी गेस्ट एक्सपिरियन्स मॅनेजर प्रवीण जोशी सुयोग सदाफळ ओंकार बर्पे फैजल शेख श्रीयुत भस्मे आणि मार्केटिंग हेड समीर पवार हे उपस्थित राहिले अनेक सरपंचांनी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल समाधानही व्यक्त केलं Subscribe now and press the bell icon. Never miss an update.